आपली निवडणुकीची सभा आहे. ही सभा आहे ते आपलं ऋण फेडायची, उपकार फेडायची सभा. या तालुक्याच्या आवारात आलेलं प्रत्येक पाण्याचा थेंब ते शेतीसाठी असो नाही तर पिण्यासाठी असो, हे पाणी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ह्या दोनच पक्षांनी दिलेलं आहे. त्याचा उपकार आज तुम्हाला मला इथे येऊन फेडायचा आहे. हजारो वर्षापासून भाजलेली तरसलेली जमीन, जिला बोलता येत नसलं अबोल असलेली जी जमीन आहे, जी रडती तुमच्या माझ्या समोर की मला कधी तुम्ही हिरवगार करणार आहे, पण आम्हाला हिरवगार केलं नाही. उद्ध्वस्त केला सांगोला तालुका. कोणी केला तुम्हाला नाव माहीत आहे, नाव घ्यायला लय जण घाबरते ती मी उघड सांगतो. फक्त या मोहिते पाटलानं तुमचा माझा तालुका वाळवंट करून टाकला असा आणि उद्ध्वस्त केला तुमचा माझा तालुका. आणि आज रणजित नाईक निंबाळकरांना खासदार केलं तुमच्या सगळ्यांच्या कष्टानं, दीपक आबा सहकार्यानं, सगळ्यांच्या श्रीकांत सर्वांच्या सहकार्यानं मी आमदार झालो. आणि आज आपल्याला या ठिकाणी उजनीचं 2 TMC पाणी दिलं फडणवीस साहेबांनी, टेंभूचं 2 TMC पाणी दिलं फडणवीस साहेबांनी, म्हैसाळचं पाणी दिलं 1.5 TMC Fadnavis साहेबांनी. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दिलेलं हे पाणी आहे मित्रांनो. 2 वर्षात जर 5 कारखान्याला ऊस पुरवठा ऊसाचं मळं जर या तालुक्यात करणार तर राजाराम पाटील हे नाव माझ्या बापाचं लावणार नाही. कुठल्याही गावात गेला तर ऊसाचा मळा तुम्हाला दिसेल, कुठल्याही गावात गेला तर डाळिंब दिसेल, कुठल्याही गावात गेला तर सीताफळ दिसेल. आता तुमच्या शेतीला पाणी कमी पडणार नाही याचे हमी घेणारं नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी आले. त्याचं टाळ्याच्या गजरात तुम्ही स्वागत करायचं. निवडणूक एका बाजूला चालली, या देशाचे पंतप्रधान कोण व्हावे, त्या देशाचा उद्याचा 5 वर्षाचा कारभार कुणाच्या हाती द्यावा, ही एक विचारधारा एका बाजूला संपूर्ण देशात चालली असताना आज आपल्या ठिकाणी एका बाजूला आपल्याला नरेंद्रजी मोदी साहेबांना पंतप्रधान तर करायचं आहे सगळ्यांना, पण त्याचबरोबर तुमच्या माझ्या तालुक्याचा प्रत्येक प्रश्न आपल्याला मार्गी लावायचा. 2.5 वर्षाचा काळ दिला होता, माझ्यावर टीका होती साहेब, आज बी झाली. गुवाहाटीला कशाला गेलता म्हणते, आता जगाला ना कळू द्या, तुम्हाला तर कळलं का नाही गुवाहाटीला कशाला गेलतो? का तुम्हाला बी कळलं नाही? अरे निवडून दिला तुम्ही, भारतीय जनता पार्टी माझ्या व्यासपीठावर होती. या ठिकाणी मला शिवसेनेचं तिकीट मिळालं, शिवसेना होती, भाजप होतं, RPI होती, या सगळ्यांना घेऊन या ठिकाणी आपण निवडणूक केली. सगळ्यात महत्वाचं म्हणजे राष्ट्रवादी महाराष्ट्रभर विरोधात असताना सांगोल्याची राष्ट्रवादी मात्र आपल्या व्यासपीठावर होती. दीपक आबाच्या रूपाने. साहेब, एवढं करून आम्ही काही जास्त मतांना आलो नाही साहेब, 500-600 मतांना उगा घासून निसटलो, नाही तर पुढं अडकत होतो अजून. 5 सोंडाच्या हत्तीला सुद्धा ताकद कमी असलेलं नेतृत्व इथं आबासाहेब गणपतराव देशमुख. आणि आमची लढाई त्यांच्या विरोधात नव्हती, त्यांना पाडावं असं बायको माझी बसली इथं, तिची शपथ घेऊन सांगतो, कधीच असं पाप मी माझ्या मनात आणलं नाही मला गणपतरावला पाडायचं. मला आणायचं होतं की या माझ्या तालुक्यात चळवळ करायची, माझ्या शेतीला पाणी पाहिजे होतं, माझ्या पिण्याला पाणी पाहिजे होतं, हे माझे प्रश्न जिव्हाळ्याचे होते, त्याच्यासाठी माझी चळवळ, माझं आंदोलन चाललं होतं. त्यातला एक भाग म्हणून मी निवडणुका लढवत होतो. पडलो तरी हसत जायचो, निवडून आलो तरी हसत जायचो, मला काय फरक पडत नाही. ईडीला माहेरांचा सारखा असता आम्ही येण्याचा आहे. जास्त बोलत आणल्याला माहीत आहे साहेब, तुम्हाला थोडा आश्चर्या धक्का देतो. 5,000 कोटीच्या वर निधी गेला माझा सांगोला तालुक्यात. 5,000 कोटी जर नसेल उद्या यादी देतो तुम्हाला. कुणामुळे झाले? गुवाहाटीला गेलो म्हणून झाले. गद्दारी आम्ही केली नाही उद्धव साहेब, गद्दारी तुम्ही केली. तुम्ही निवडून आला, आम्ही निवडून आलो, आपण तिथे गेलो, तुम्ही तर उभाच कुठं राहिला नव्हता. आम्ही पळू पळून निवडून आलो आणि इथं गेल्यानंतर आमचं स्वप्न होतं की देवेंद्र फडणवीस साहेब असेल, उद्धव साहेब असेल, एकनाथ शिंदे साहेब असेल, कोण तर मुख्यमंत्री होते, आमचं सरकार उभा राहील. भाजप शिवसेने वडून नेलं राहून मसर वाढते तसं वडून जरा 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 आम्हाला नेलं. मग 3 आठवडं कुठं कोंडलंय, कुठं नेलंय, काय काय तयार नाही, काय चाललंय समजायला तयार नाही. शिंदे साहेब शेवटी 4 दिवसात म्हटले की भाजपचं आपलं तुटलेलं आहे, उद्धव साहेब मुख्यमंत्री होते, सगळी शांत राहा.
हे पाप जे केलेलं होतं मला काळजाला बुचणी देत होतं की ज्या माणसामुळे इथं आपण आमदार झालो, ज्या पक्षाने आपल्याला ताकद दिली म्हणून इथं झालो, त्या माणसाच्या पाठीत खंजीर खुपसून आपण आज हे केलेलं पाप पूर्ण संपवायचं. आम्ही उशीर झाला जरा आम्हाला, पण आम्ही ते संपवलं गुवाहाटीला. जसं केले मांजर मारल्यानंतर काशीला जाते ती साहेब. आमच्यातलं ही भाजपचं मांजर मिळतं, आम्ही गुवाहाटीला जाऊन स्वच्छ धुवून चांगलं आलोय. आता आम्ही निष्पाप आहे, आम्हाला काय सुद्धा अडचण नाही साहेब. खळखळीत उद्या काय होईल, सत्ता येत असते जात असते, कोणत्याही फिकीर करत नसतं. ही एवढं गबाळाची प्रेम करणार आहे तीच लाख मोलाच माझ्यासाठी आहे. समोर राहिलेला उमेदवार आहे ते कोण आहे बघा. तुमच्या आईच्या रक्ताची शपथ आहे तुम्हा सगळ्याला. 40 वर्ष या शहाजी बापूला छिंद्या छिंद्या करून घरात लगा बसवलं. माझ्या बायकोला सुद्धा फाटकं फरकरी आवडा दिदी घालायला लावलं. ती मैदानात घावला, आता मैदानात सोडायला घावलाय मोठी आहे, सोडाल तर माझ्या रक्ताची शपथ आहे तुम्हाला, अजिबात सोडायचा नाही. सगळ्यांनी मिळून दणका द्यायचा आता. काय पाणी काय फक्त काय शिवसेना आणि भाजपचीच माणसं धरणार आहेत का? शेकापक्षी पाणी धरणार नाही का? काम का शेकापक्ष? डॉक्टर बाबासाहेब अनिकेत उद्यापासून सांगा की देवेंद्र फडणवीस रणजित निंबाळकरांना दिलेलं पाणी आपल्या रानात आपण अजिबात धरायचं नाही. आपण स्वाभिमानी माणसं आहे, अजिबात पाण्याला हात लावायचा नाही. आणि तुताऱ्याला मत द्यायचं म्हणजे त्याचं पाणी आमचंच घेतो, शेतीला पाणी आमचंच घेतो, मग सगळं काय रस्तं आमचं जायचं. समाज मंदिर देऊन हात कटाळा, एवढी समाज मंदिर आमची बी घेतात, सगळं आमच्याकडे घेतात. पण हळूच म्हणताय जरा तुतारी काय रे नाही म्हाताऱ्याला एकट्याला सोड. अरे म्हाताऱ्याने भल्या भल्याला एकट्याला सोडलं आणि या म्हाताऱ्याचं शरद पवार काय घेऊन बसलाय? वसंतदादासारख्या माणसाला विठ्ठल सुद्धा जसा विटेवर शोभावा असं राजकारणात शोभणारं नेतृत्व असलेलं वसंतदादाचं एका दणक्यात खाली काढलं मुख्यमंत्रीपद, स्वतः शपथ घेऊन शरद पवार केलं. ही काही गद्दारी नाही तुझ्या तुमचा सन्मान आता राष्ट्रपती त्या मोरगुजी देवी आमच्या ह्याच्या त्यांच्यातनं करू द्या जाऊन तिथे. काय सुद्धा बोला नाही शरद पवार कोणी. आमचा तालुका आमचा वनवास, आमचा वनवास करणारे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब आता आलेत नवीन अजित दादा, ही सगळे आमचा वनवास फेडते. आमचा आता सुखानं सगळे चाललंय, बिघडवू नका, सगळ्यांनी मिळून उद्याचं मतदान. धैर्यशील मोहिते पाटील आहे, ते जास्त बोलू 2 मिनिटं सांगा.
सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटलांनी 18 विश्व दारिद्र्यातून हे साम्राज्य उभारलं. राखेलच्या फटफटीवर फिरून त्या माणसानं 62 सालची आमदारकी मिळवली शेतकरी कामगार पक्षात. कारखाना उभा केला, कुक्कुटपालन आणलं, जर्श्या आणल्या, चौफेर सगळं. आणि सहकार महर्षी निघून गेल्यानंतर आज काय, दोन्ही कारखाना कर्जात, ह्यांनी वाचवलं. ही जर वाचवत नव्हती तर हे आपल्याकडेच कर्ज मागायकडे बँकेत येत होती. काळजी करू नका. हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सगळं वाचवून त्यांना पुन्हा मलिदा चारला, दोन्ही चारलं, खरका चारल्या, खोबरं चारलं. एवढं साहेबराव तुम्ही त्यांना खुराक दिला आणि गडी उठले जे तुमच्यावर गण थापटला. आता करायचं कसं आहे? ज्या ज्या ठिकाणी ही गेली माणसं, ही विजय दादा त्याचं भाव आणि त्याचं पुतणी, त्याची पोरं एक एक संस्था उद्ध्वस्त. कारखान्यात गेले, दोन्ही कारखानं मोडीत काढलं. कुक्कुटपालन कुठं दिसाय तयार नाही. शिवामृत संघ एवढा मोठा टोले जंगूचा संघ कुठं दिसाय तयार नाही. 500 लिटर सुद्धा दूध तिथं गोळा व्हायला तयार नाही. एक जर शिवाला त्यांना दूध घालायला तयार नाही. एवढा काटछाट काटछाट त्यांची चालू झालेली आहे. अकलूजात घाण केली ती केली करू जा, जिल्ह्यात गेली तिकडं हळूहळू शरद पवारचा हात धरून आणि डीसी बँकेत गेली. एकट्या घरानं 1300-1400 कोटी रुपये कर्ज घेतले एकाच घरानं आणि कर्ज बुडवून टाक. मिळते का शेतकऱ्याला डीसी बँकेचं कर्ज आज? कारणी ते आहे ती कारणीभूत आहे ती तुम्हाला कर्ज मिळायचं आहे ना, पाप त्यांनी केलं. जिल्हा दूध संघात गेली, बंद पडून टाकला. प्रशांत मालकानं येडा उचलाव तसा उचलून काय दिवस चालवला, पण एवढं वाटोळ करून ठेवलं ते मालकाला मी पहिल्यांदाच म्हटलं, मालक एवढं त्यांनी वाटोळ केले की काही तुमचं स्वतः काय चालेल मला वाटत. प्रत्येक गोष्ट उद्ध्वस्त करायचं काम केलं. हा साहेबांना आपण निवडून दिलं. माझा पाय तोडायची वेळ आली, ती एवढा माया पाया त्या शरद पवार निवडणूक झाली. साहेब जगात उदाहरण नाही, जगात राजकारण. माझा सख्खा भाऊ जे राजकारणात खरा या तालुक्याचा लोकनेता होता, तानाजी तात्या. तानाजी तात्या वारला, माती सावडली, माती सावडून घरी आलं. आजी दादा आलतं, महूदला सभा होती, लगेच कापडं घातली. आजी दादा संग घेऊन महूदच्या सभेपासनं 8 सभा केल्या, पण भाव मेला म्हणून मातीसाठी घरात थांबलो नाही. इतकी प्रामाणिक श्रद्धा मी शरद पवार होती. काय दिलं आपल्याला?
इकडे बोला, शहाजी यावेळी तू निवडून येतोय असं जरा मला रिपोर्ट आला तुझा, तर मलाही बरं वाटायचं आहे तो ते काही आता यावेळी जाय जाऊन पाणी वाकून पाया पडायचं. आणि मी निघून आलं का आबासाहेब जाय गणपतराव पोरग बिरके सावध राहायला लागले. आता राजकारण कसं करायचं एवढं तुम्हीच आम्हाला सांग. सगळा असा डुएल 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 माणूस आहे. एक शब्द शरद पवार बोलला आणि खरा झाला जर दाखवायचं राजकारण उद्या सोडायचं. मावळच्या सूर्य शपथ सगळी सांगते. अकलूजला घेतली रणजित दादा आणि उठताना मी पाया पडलो, उठून पाया पडतो ही सांगते का असलं काय बोलू नका बरं का, पाणी बिणी तुमच्या येत काय शपथ बिपत घेऊ नका. नाही त्याचं काय देऊन टाकू पाणी म्हणजे घेतली शपथ. आलं का पाणी? पाणी दिलं या 3 महिन्यात तुम्हाला मिळालेलं, पण टेंभू 3 महिन्यात मिळालंय, उजनी 3 महिन्यातच मिळालं, म्हैसाळ 3 महिन्यात मिळालं. गावं सांगत नाही, भाषण लांबवत नाही. सारा अंतकरणाला तुमच्या वाटत असेल की रणजित नाईक निंबाळकरांनी शहाजी पाटलाने काय कष्ट करून तुमच्यासाठी केला असेल तर उद्याचं प्रत्येक बटन तुम्हाला कमळाला लावावं. आजच्या या गोष्टी त्या धैर्यशील मोर्चाने पाठ केली. काल हिथं आला आणि गोष्ट सांगून गेला, माझ्यावर सांगितलं. म्हणा विठ्ठलाच्या याला बारी चालली होती, एक पोराने शी केली, त्याच्यावर मग फुलं टाकली, फुलं टाकली का भुका टाकला, भुका टाकलं का मूर्ती ठेवली, ती देव झाला. पांडुरंगाच्या दरबारात एका लेकरानं शी केलेली सुद्धा भगवंत होऊ शकतो. हा पांडुरंगाचा दरबार आहे. पण लगा धैर्यशील मोहित्या, तुझ्या बंगल्यात जर साक्षात देवाचा देव महादेव आणून खाली सोडला, 3 तासात त्याचा राक्षस वर जाईल परत. हे असली तुझ्या अवलाद असला तुझा संसार आहे. माझ्या नादाला पुन्हा लागू नको, लागायच्या भानगडीत पडू नको. लई जी बाजूने आवरून झालेले आहे, जाऊ द्या म्हणतोय लेकरू आहे आपलं राजसिंग दादाचे लय बोलाय नको. परंतु तुम्हाला सांगतो, ही घासपात होणार. जर गडी निवडून आला तर पुन्हा पाणी मागायला माझ्याकडे यायचं नाही, आबाकडे जायचं नाही, कुठं जायला. गप आपलं मकवान करायचं, मुरगास करायचा, हा उसाचा इसरा. रणजित नाईक निंबाळकर निवडून आला तर एक एकर तुमचं 2 वर्षात कोरडं ठेवलं तर.
नाव शहाजी पाटील. मग कुणाला निवडून द्यायचं, कुणाला न द्यायचं हा तुम्ही विचार. भर भरून भरल्या हातानं आपल्याला दिला. आपला वनवासी चालू. मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजित दादा सगळ्यांनी सांभाळलंय आपल्या. आणि ज्याने आपल्याला सांभाळलं, आपल्या गावाचा विकास केला, आपला शेतीवाडीचा विकास केला, आपला संपूर्ण विकास केला, त्याचा विचार करायचा का? ते 5 वर्षात काय नाही दिलं, विजयदादा आला त्याने काय नाही दिलं, त्याला विजयदादाचा विचार. हे विचाराचं मतदान आहे, हे तुमच्या संसाराचं मतदान आहे, विसरू नका. या एका पक्षानं सुद्धा आवाज हे ऐकू द्या. जमिनीत पाणी आलं तर पीक आलं, पीक आलं तर पैसा आला, पैसा आला तर खिसा खळखळायला लागला, खिसा खळखळायला लागला का घरदारं चांगली झाली, बायका पोरं सुना सगळ्या सोन्यानं मडवल्या, पोरं पोरी फटफटीनं कॉलेजला जायला. हे जर स्वप्न तुमचं साकार करायचं झालं तर तुम्हाला देवेंद्र फडणवीस शिंदे साहेबांच्यावर विश्वास ठेवून रणजितसिंह मोहिते पाटलालाच सगळ्यांना मतदान करावं लागणार आहे. आणि सांगोला तालुक्याला सुबत्ता सुजलाम रणजितदादा निंबाळकरांना ही मोहित्या माझ्या मागे लागला, डोक्यात नाही गेला तुझ्या आयला इथं कोण टाकतोय मोहित्या. त्या 40 टोकरीची वाटसाची हालता हलाय काय तयार नाही. तर रणजितसिंह नाईक निंबाळकरांना एवढं मतदान तुम्ही करायचं. व्यक्तिगत माझी सुख वाटून घेतले दादा, मी सगळ्या गाड्या सांगतो साहेब, बायको बाहेर पत्र्यातून बाहेर बस, कशाच पैसे, काय चाललंय काय तुमचं काय नाही, मग गाड्या ती उद्या सभा साहेब येणार आहे तुम्हाला. मी म्हणजे बायका घेऊन या. त्यावेळेस तुला चाला येत नाही, आजार आहे कशात, हिंदुरावचं पोरग आहे, मी येणार, 1000 बाई घेऊन आली. कितीशी माया आहे रणजित दादावर. त्या रेकून काय सोसलंय तुम्ही साक्षीदार सगळे पक्ष आहे. तिची तर आठवण करा आणि कमळावर शिक्का मारा, एवढं शेवटचं आवाहन करतो. आणि साहेब, आपण माझ्या कर्मभूमीत या पाय तुमचं लागलं, मंजूर सगळं केलं, गिन्याचा बरोबर महिन्यात दे लागते. नारळ फोडा तुम्हाला मुख्यमंत्र्यांना येईच लागतंय. तुम्ही दोघं होय म्हणला अजित दादा कसा नाही माझ्यावर सोडा.
दादा माझं काय बोलत नाही, किती वेळ रागू द्या, खवळू द्या, महाराज लय शान झाला दादा, राहू द्या, चला गाडीत बसा, जायचं सांगू द्या नाही, काय अडचण आपल्याला नाही. परंतु साहेबांच्या हाती सगळ्या चाव्या आहेत त्या. तुमचं लीड दिसलं तरच ही गणित जुळल. जर लीडला गद्दारी झाली तर आम्हाला बी अकला देवानं दिलेले आहे. नाही जर मी पुन्हा 4-5 वर्ष लांबवण्याचं कसा बोंबलेत परत नानाच्या झपाट्याला असेल तर कामाला ना. पुन्हा एकदा कमळाला शिक्का मारा एवढं आवाहन करतो आणि तुमचा लोकप्रतिनिधी कळकळीचं आवाहन करतो सर्वांना की भरल्या हातानं सांगू यावं, भरल्या हातानं त्यांनी आपल्याला दिले 2.5 वर्षात दिले, तर भरल्या हातानं आपल्या पेट्या का भरत नाही याचा विचार करा आणि कमळावर शिक्का मारा. जय हिंद, जय महाराष्ट्र.